नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परिचारिकांचे संपात सहभाग, रुग्णांचे हाल. बायोमेट्रिक हजेरीमधून परिचारिकांना वगळावे यासह प्रमुख मागण्यासाठी गुरुवारपासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा संप सुरू आहे. दुसऱ्या दिवशीच्या संपात जिल्ह्यातील 122 परिचारिका सहभागी झाल्या होत्या. परिणामी रुग्णसेवेवर परिणाम झाला आहे. दुसऱ्या दिवशीच्या संपात जिल्हा सामान्य रुग्णालयातील 99, स्त्री रुग्णालयातील 13, अस्थिव्यंग रुग्णालयातील 7 व जिल्हा क्षय केंद्रातील 3 अशा एकूण 122 परिचारिका संपात सहभागी झाल्या आहेत. प्रशासनाकडून पर्यायी व्यवस्थेद्वारे रुग्णसेवा सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू असला तरीही रुग्णसेवेला फटका बसत असल्याचे दिसून येत आहे.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हमारी मांगे, हमारी मांगे एक है, एक है. काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? कधी पाहिजे? मी रेणुका देशपांडे, महाराष्ट्र परिचारिका संघटना शाखा परभणीची जिल्हाध्यक्ष बोलते. आमचं 14 आणि 15ला आझाद मैदान येथे आंदोलन चालू होतं, निदर्शनं चालू होते. 16 तारखेपासून, 15 आणि 16, 17 तारखेपासून आम्ही बेमुदत एक दिवसाचं कामबंद आंदोलन केलं आणि जर त्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आजपासून आम्ही 18 तारखेपासून बेमुदत आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. सरकार आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या सगळ्या ज्या रास्त मागण्या आहेत आणि आमच्या अगदी जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत, ज्या सरकारने पूर्ण करायलाच पाहिजे, त्यासाठी आजपासून आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
ती महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा परभणीचा मी पदाधिकारी आहे आणि आम्ही परिचारिकांनी चालू केलेला कालपासनं बेमुदत कामबंद आंदोलनाचा आज दिवस दुसरा. त्यामध्ये आम्ही परिचारिकांच्या रास्त मागण्या ह्या सरकारपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत, परंतु सरकार त्यामध्ये आम्हाला अजूनपर्यंत काही दाद देत नाही आहे. तरी त्यासाठी आम्ही हे आंदोलन, कामबंद आंदोलन चालूच ठेवणार आहोत आणि यामध्ये आमच्या मागण्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात अशी आमची सरकारकडे गुजारिश आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.